आईला सदा.
आबा अहो मका आहे ना तुरा फेकला का डुकरांनी वैताग दिलाच बुवा. कवळे कंस खायला जाते अख्ख्या मकाचा सुपडा साफ कार्यक्रम झालाय माझा.
अरे तू तुझा म्हणतो माझा तर पार त्यांनी इकडं तोंड घातलं, शेवट पण काढलं, अख्खा भुईमुग सपाट केलाय त्यांनी.
खायला ह्या डुकरांनी फार वैताग दिला आबा.
फार वैताग झालेलं माझा.
डुकरांनी नाही दिला वैताग तुम्हाला, अहो डेपुटीने दिलाय, डेपुटीनी.
मग
हा
डेपुटीने कस काय?
मग अहो डेपुटीनी त्या रातपाळीला त्याच्या वावरात जाल्याला कामाला ठेवलंय डुकरं हुसकायला.
हा
आणि तुम्हाला मग आणि तू जाल्याला तुम्हाला माहिती किती पुढचं आहे.
डोकरं उचकायला कस काय?
अहो पळू पळू डुकरं धरीन आणि उचलून तुमच्या वावरात फेकीन असा आहे जाल्या.
डेपुटीने हे सुरू केलं का आता?
मग
अरे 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 आबा, हा
म्हणजे आपल्याला लावलंय भिकेला आणि त्यो होतोय पैसेवाला.
अहो आंब्याची उरची झाडं आहेत, तारीचं कंपाऊंड, त्यांच्याकडे आहेत पैसे. आपण काही फाशी घ्यायची का? जाप विचारू गावच्या डेपुटी, मग काही करीन का?
नाही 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 चला.
चला
कुत्रे पाळून ठेवले.
शोक आहे देव.
बघा ना शोक काय काय आहेत कुत्र्याचे, मोबाईलचे.
हम्म काय
लोकांचे वावर फार उन्हाळा होऊन द्यायचा आणि इकडे मोबाईल चाळीत बसायचं. याला बघ त्याला बघ, त्याचं बघ याचं बघ.
ए का म्हणून असं आडवं बोलतो, काय आलं?
काय आलं म्हणजे
अहो ते जनावर दिले ना आमच्या वावरांनी सोडून तुम्ही, झालं ना आमच्या वावरांचं वाटोळं पार राहिलं का पीक उभं पीक झालं आडवं.
कोणचे जाणार आहे? येडा झाला का काय तुझा?
कोणते?
महिन्यापासून माहिती जाणार बांधून येत घरी, राहणार सोडितो का तरी मी जाणार? काय उज उज्जी बुजली टाळायला लावित आपलं उगाच.
दुभते जनावर नाही म्हणत मी, कापते जनावर ते मोठाले.
मग डुकर आणि मी सोडलेत.
हा मग
हा बरोबर आहे, डुकर माय पाहुणे आहेत ना, म्हणून म्हणलं मी सदाच वावरात जा म्हणून.
पाहिलं ना, मी म्हणलो की नाही सत्य बोलत होतो मी.
हा
काय सत्य बोलत होते हो?
मग बरोबर आहे, तुम्हीच भडकिवले ते डुकर.
पाहुणे.
डुकर म्या भडकील.
हा हा पांढरे होते ते, काळे करून यांनी काळे कलर करून पाठवले आपल्या वावरात.
हम्म ही डेपुटी तुमची चाल आहे बरोबर. विरोधकांच्या वावरात सोडले, तुमचे वावरे बरोबर ओके, आमच्या वावरांचं झालं ना वाटोळ.
हम्म मॅच ट्रेनिंग दिली त्यांना इथं बोलून घरी, आबाच्या वावरात जाय, सादाच्या वावरात जाय आणि वाटेल तेवढं काय.
हम्म तसं बी असन, तेवढ्याला कमी नाही करायचे.
मग
अरे डोक्यावर पाळला का काय? तसं बी असन, डुकराला काय माही भाषा कळते का? काय बोलतो तू, पटत आहे का तुला?
काय सांगता येत नाही तुमचा नेम, भाषा शिकून येता तुम्ही आणि डुकरांना पाठवतान.
अहो नशीब नशीब मी म्हणतो डुकराला मतदानाचा अधिकार नाही, नाही यांनी खूप नवी बाटली असते त्यांना.
अरे
कोकणात नाव घेते त्यांचे मत वाढायला हे
मग
अरे माझे मतदार सुज्ञ तुमच्यासारखे मतदारासारखे नाही तर मला सांगायला लागले तुम्ही.
म्हणजे आमच्या वार्डातले मतदार काय डुकरे आहेत का? तुम्ही अपमान करतात आमच्या वार्डातल्या जनतेचा. डेप्युटी लक्षात ठेवा, पुढली निवडणूक जनतेतून आहे, मग दाखवून देऊ तुम्हाला.
अरे ते राहू दे, माझ्या तीन गुंठे भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या कच्च्या, त्याचं काय?
अरे मग मी काय भाजून द्यायला पाहिजे होता काय?
हम्म तेवढ्याला बी कमी नाही करायचे आबा. हे तुम्ही बरं झालं भाजायचं नाही, दुसऱ्या शेंगा असल्यावर उकडून खाऊ घाली तर
खरे.
हा डुकर आहेत ना माझे पाहुणे आहेत, माझे सोयरे आहेत, त्यांना म्हणलं बाबा तुम्हाला उपाशी आहे, माझ्या इथे या, तुम्हाला शेंगा भाजून देतो, नाही आबाच्या कच्च्या शेंगा का.
डुकरांना.
अरे काय पटत आहे, टाळूवर पडल्यावर बोला तर तुम्ही नवसागर खाल्ला का काय तो?
आणि मग तुमच्या कस काय वावरत नाही ना आमच्या वावरात कस काय येते?
काय तुपल्या वावराने कमून जाते माहिती का?
हा
डुकर चांगल्याच्या वावरात नाही येत, जे डुकरासारखं गावात वागता वाव वाव करत त्याच्या वावरात डुकर येते.
हम्म हा का?
हा
तुमच्या वावराला कंपाऊंड काढून बघा, मग तुम्ही डुकरावागणी वागता का माणसावनी वागता ती समजेन.
तुम्ही उठा बरं,
घे
बोलाय सोपं जात.
तुम्ही उठा बरं, उठा उठा तुम्ही इथून.
घे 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 घे, तुला सांगत होतो मी या इलेक्शनच्या नंतरच हे सगळं माजलेलं आहे.
हा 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 हा
लय भाऊ कौतुक तुला त्याचा.
अहो विरोधकांचे वावर बघून डुकर जाती ते.
आबा तुम्ही मला सांगू नका इलेक्शन, तुम्ही मला मतच दिलं नाही, तुम्ही मला सांगू नका.
हा हा काय नाही मत दिलं बघा
का
हा मला नका सांगू, मतच
आता स्वतः
या पोराच्या उचलला
दिलं नाही मला.
भाऊ बघा आता, यांनी मत नाही दिलं म्हणतो.
आणि आता आहे ना, आता आता मी डुकर उचकिणार, काय करायचं ते करा, तुम्हाला तुमच्या वावराकडे उचकिणार.
असं महाग पडेल तुम्हाला.
हा उचकिणार हा, आणि पाणी ठेवणार माझ्या तिथं प्यायला, तिकून आले का?
हा का? अहो ग्रामपंचायतीचं आहे ना, ग्रामपंचायती नियम आलाय, डुकरापासून संरक्षण दिलं पाहिजे डेप्युटी.
हा नको ते आळे घेतात. काय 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 आलाय काय ग्रामपंचायत नियम?
डुकरापासून संरक्षण पाहिजे.
कोण ग्रामपंचायत नाही आता डुकरा वाळाचीच राहिले आम्हाला सरपंचाला याला उपसरपंचाला.
हा मग नुसतेच पदावर बसायला आहेत का तुम्ही?
ए जा तुम्ही, जा बरं, कुठे तू जा इथून.
बघा डुकर हुसकायला सांगितलं तर आपल्याला हुसकून द्यायला लागले.
अरे जा, डुकरासारख्या अंगावर येता का काय माझ्या? काय करायचं ते करा जा.
हा बघू आपण बी काय करायचं ते.
हा आबा बघू.
हा शंभर टक्के
आम्हाला हुसकून.
काय बोलत राव डेपुटी, लय झालं त्याचं.
अहो काय आहे सत्ता आबा, सत्तेचा गर्व चढलेला आहे, दर्प येतोय सत्तेचा. तुमच्यासारख्या ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध माणसाला असं म्हणावं त्यांनी?
नाही नाही आता त्याच्याकडे बघणारच आहे मी, माहिती आहे का?
त्या डुकराचं काहीतरी करा तुम्ही आबा.
नाही नाही आता एक एक डुक्कर उचलन आणि त्याच्या वावरातच फेकून देणार आहे मी.
हम्म तसंच करावं लागणार आहे.
हा
हा शंभर टक्के फेकूनच देणार आहे. आता मला माझी जवानी याद आली आणि असं नाही चालायचं बरं का आपल्याला, पहिल्यांदाच सांगतो तुम्हाला.
एकदम लाखातलं बोललेले तुम्ही.
का रे श्यामा
काय डेपुटी तुम्ही? हा काय झालं काय?
काय झालं बोल ना.
तुम्ही ते, माणसासंग चांगलं बोलत नाही ते. साधारण आबा आले तुम्ही दिलं हुसकून, म्हणजे साधारण दिलं पिंगून आता त्या आबाला.
अरे पण मला सांग माई काय चुकी आहे? मी डुकर उचकितो काय त्यांच्या वावरात?
सगळं खरं आहे, पण आता त्या साधारण दिलं आबाला पिंगून आणि आबा गेला तुमच्या वावराकडे. म्हणलं आता एक एक डुक्कर उचलून आबाच्या डेपुटीच्या वावरात टाकणार आहे आता.
काय हा वावराकडे गेलाय?
हा
अरे बाबा रात्री त्या जाल्याने माझ्या कंपाऊंडला करंट सोडलेला आहे, त्या आबान जर कंपाऊंडला वगैरे हात लावला तर चिटकून मरण.
अहो अरे देवा, आता अवघड झाला आता.
चल बस. अरे पण हे सांगितलंय कोण उद्योग ह्या आबाला करायचं?
काय
म्हातारपणाला म्हातारपणाला डुकरं धरायला चाललंय आता ते.
हे बघ सदा वाटण चाललाय.
हा डेपुटी साधाच येतो. ए साधा साधा थांब, बस गाडीवर पटकन.
अरे सदा बस. अरे ते आबा गेलाय डुकर उचकायला माझ्या वावराकड आणि तिथे करंट सोडलेला आहे.
हा
बस तुला एक कळत नाही काही, त्याला घेऊन आला बसला का?
हा मला कळत नाही. हा
चला चला चला.
त्या माहिती का आबाला गरज आहे त्या डुकराची? डुकराने एखादं सिगरेट कुचलं.
अहो तळतळी जात माणूस राव एवढं.
हा लय उद्योग झाला बा माझ्या जीवाला.
हा ना
किशोर ए आबा गेल्याला बघितलं का रे?
बराच वेळ झाला खाली गेले.
कुठे इकडे खाली गेलाय का माझ्या वावराकडं?
होय चला चला.
आहे का तिकडेच गेलाय राव ह्यो.
आईला तुमच्याच वावर
अरे पण मी होतो तुम्हाला उद्योग सांगितलं कुणी?
उद्योगाचं काय कारण आहे डेपुटी याच्यात?
अरे पण रान डुकराचा माझा काय संबंध आला?
अहो रानडुकरा पण तुमचा संबंध नाही,
हा
ते आबाला शोधायचं कुठं आता?
पण तुमच्या वावरात डुकर नाही तर आमच्या वावरात डुकर आम्हाला वाटंग नाही काही.
आबा ए आबा
अरे सदा तू चांगला हुशार आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे. डुकर असे कोणाच्या सांगण्याने कुठे जात असतात का?
आणि मग तुमच्याकडे कस नाही येते ती तरी सांगा.
अरे कस काय येत नाहीत म्हणजे?
आबा डेपुटी साधा भाऊ.
माझ्याकडे कशाला येतं भांडायला तुम्हाला?
अरे अरे आबा पडणार तिथं
काय रे काय कुठं?
कुठं या डेपुटीने कशाला करंट सोडायचा?
तिथं बांधावे
अरे
इकडं या पाना डेपुटी.
ओ बाबो
लांब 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 लांब
अहो पुढे
सदा
लांब
जाऊ नका,
भाऊ,
लांब.
चिटकातान.
अलीकडे अलीकडे या.
अरे मला या माझ माझं वावर भेटलं होतं का?
तुम्ही कशाला करंट लावला? पण
अरे मला काय माहित बाबा असं ते हे जेवून चिटकन म्हणून. अरे तुला सांगितलं कोणी होतं इकडे पाठवायचं त्याला?
तीन तीन केसेस होत्या, तीन तीन, एक लाईट चोरलेली आकडा आणि आबाचा खून.
तीन के
ए अरे बघ गप ना बाबा, काय कमून असं जीव घाबरतोय.
साधा भाऊ पोलीस स्टेशनला गेलो ना, असे सात आठ दहा केसेस अजून लावित पोलीस लोक.
हा हा पोलिसांना गुन्हा लावा लागतो गुन्हे थांबायला.
ए ए सदा काहीतरी करा राव. ए माहेर येणार नाही असं काय, माया वावरात गेलाय काहीतरी करा ना, माहेर येणार नाही असं मग.
नाही ना आता आहे ना मला तर तुमचं म्हणजे भवितव्यच वाईट वाटत आहे, एकदम डेंजर एकदम. हे काळे पाय झाले, करंट काय साधा लागला का बघा डेपुटी, तळपाय सुद्धा काळे पडलेत.
कोयो
अहो एवढा गावरान तूप खाणारा माणूस अख्खा काळा पडलाय. तुमचं कर्म बघा कसं आहे.
ए सदा अरे बुट आहेत ते काळ्याचे ना बुट, कमून घाबरतो जीवाला.
साधा भाऊ पाहिलं का ते आबा हातात वायर घेऊन पडलाय.
अरे पण मी काय म्हणतो, या माणसाला माझ वावर भेटलं करा, दुसरी कोण डुकरं हाकलायची ना.
कशाला करंट सोडायचा?
लाईटीचं
अहो पण करंट तुम्ही लावला लाईटीचा, दुसऱ्याच्या वावरात कसं काय बिगर लाईटी चिटकन माणूस.
अरे तुम्ही चिंगून दिलं रे, तसा आला नसता तो.
लाईटीचं अवघड असतंय,
हा चिंगून दिलं. फोन लावा लागेल मला, कोतवाला लावा लागेल, कंप्लेंट होईन ती मोठी केस राहती.
ए बाबा अरे कोणाला फोन लावितो?
मोठमोठे हिरो लोक सुद्धा आत गेलेले आहेत, ही केस लय डेंजर
पोलिसाला बोलावं लागेल.
अरे मला गुतून देतो काय तू?
असते, गोतून द्यायचं नाही, नियमाचं वागतोय मी.
तुला काय पटत नाही याला?
डुकर आले काय?
हा
अरे काय डुकरं आले ते आबा गेला राव लाईटीला चिटकून,
कोणता आबा?
हा ना
ते खालचा आबा. हा
अयो
अरे हे माणूस तर जिवंत आहे
अरे मी आलतो डुकर राखायला,
हा
मग.
डोळा लागला म्हणून झोपलो मी.
अरे तुमचा डोळा लागला पण आमच्या क- काय आता सांगायचं, याच्यात यायचे राहिले ना पार. आणि तुला बघता येत नाही का, नालाय का झोपलाय का काय?
अहो मी लांबून पाहिलं ते पडलेला होता असा निश्चित, मला वाटलं गेला आबा. तुम्हीच म्हणले करंट सोडायला आहे, म्हटलं आता.
अरे ते दावा आहे ते.
हा मग आता त्याच काय ते.
अहो पण तुम्हाला सांगितलं कोणी हे उद्योग? ह्यो माणूस पळत आला की आबा गेलाय तिकडे डुकरं उचकायला, मी सोडायला करंट रात्री. मला वाटलं चिकटले आता तुम्ही, आणि इथं आल्यावर बघितलं तुम्ही झोपलेले, ह्यो पळत आला की आबा चिटकले म्हणून.
अहो पण डेपुटी आता याच्यातून एक अद्दल घ्या. डेपुटी करंट सोडू नका. एखादा माणूस गेला ना, आता बघा कशी तुमची झालती पाताळ. पोलीस कंप्लेंट, तारीची चोरी, लाईटीची चोरी, सगळ्या कंप्लेंटीच होत्या.
सदा भाऊ आता आहे ना निर्णय घेऊन टाका भाऊ. डेप्युटी ना ग्रामपंचायतच्या काय कशातून कोठ्यातून का व्हायना या डुकराची सोय केली पाहिजे आता.
हा त्या वन विभागाला सांगा हे डुकर तुम्ही धरा नाही तर इथले धरून तुमच्या ऑफिस मध्ये आणून टाकू.
बाबा सदा तुम्ही म्हणता ते खरं आहे भाऊ. अरे ह्या डुकराचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे आणि करंट नाही सोडला पाहिजे. या करंट पाहिजे ना डुकरं लांब राहते आणि एखादी माणूसच जायचं याच्यामध्ये.
अहो गेलेत माणसं,
हा
गेलेत गेलेत.
आज जाता जाता माणूस उठून आलाय.
आता ह्यो जर आबा जर गेला असता तर साधं आहे का कोर्ट कचेऱ्या ती एबीसीबीची केस, मी काहीतरी डुकराचा बंदोबस्त करतो, नाही तर आपण काहीतरी वन खात्याला सांगू, त्याला पर्यायच नाही.
अ वहिनी, कशाला तुळशीची पानं तोडिता?
पानं नाही म्हणलं, जरासं बी धरून ठेवा, चांगलं राहतंय ना, ऑक्सिजन मिळतो.
हा, ते ऑक्सिजन मिळतो, पण आधी आपल्या घरातलं बी धरा.
म्हणजे?
म्हणजे अहो, तुम्हाला सांगितलेलं कसं समजत नाही हो. किती बाऱ्या तुम्हाला सांगायचं, मी किती बाऱ्या सांगायचं, माझं तोंड फार दुखायला लागले.
जालू काय ते नीट व्यवस्थित सांगा बरं मला.
आधी ना आपला नवरा तांब्यात ठेवा.
नवरा ताब्यात ठेवा.
हा, आता लय भारकटायला लागला आहे, तुम्हाला माहितीये का? एखाद दिवशी ना ती सुगंधा वहिनी सोबत आहे ना लग्न बी करू शकतो.
जालू
हा.
नाही नाही तसं नाही करणार ते.
अहो तुम्हाला काय माहितीये, साधा कदा तिथं पडलेला असतोय. तुम्हाला म्हणतो चाललो मी गावाला, पण गावाला नाही जात त्यो, तिथं असतोय. ते म्हणतो चाललो मी रानात, रानात नाही जात त्यो, घरात जातोय. माहितीये का तुम्हाला?
असं आहे व्हय.
एखाद दिवशी ना गपचीप कोर्ट मॅरेज करते, तुम्हाला कळायचं बी नाही.
नाही नाही जालू, मी आता लक्षच ठेवते, बरोबर लक्ष ठेवते आणि आता घराच्या बाहेरच जाऊ देत नाही. आणि ते गेले पुढं का त्यांच्या माग मी आहेच, आता मी मागच फिरते त्यांच्या.
हा, त्याच शेपूटच सोडू नका. शेपूट जर सोड, गोड्यासारखा उड्या मारीन त्यो, टना टना. हा चला जाऊ का?
तरी मी म्हणलं की ह्या माणसाच्या घरातून जाताना एवढे पैसे खिशात असतात आणि येताना खिसा खालीच राहतोय.
अहो खिसा खाली नाही राहायचा तर काय, परवाच्या मी परवा दिवशी पाहिलं होतं पानपुरीच्या गाडीवर म्हणू नका, शॉपिंग करायला म्हणू नका. बाबा माझ्या डोळ्यांनी तर पावा ना, मी टपक्याच निघालो होतो तिथून गाडीवर.
जालू खरंच तुम्ही लय चांगले आहे बर का, लय चांगला विचार करता माझ्याबद्दल. आता मी ना पाहतेच, येऊ द्या.
पाहते ना डोळ्यात त्याला घाला, वाती नका घालू. चला येतो मी आता.
लयच ऊन पडलंय बाहेर. सुरेखा, ए सुरेखे, पाणी आण बरं.
काय म्हणले?
पाणी आण ना जरा प्यायला, लय गरम झालंय बघ.
आजपासून पाणी हाताने घ्यायचं.
पाणी हाताने घ्यायचं?
हा.
अगं तू बायको आहे माझी, तू सेवा केली पाहिजे नवऱ्याची.
शेवा बिवा काही नाही, आजपासून पाणी हाताने घ्यायचं आणि अजिबात बाहेर जायचं नाही.
बाहेर जायचं नाही?
नाही, अजिबात घराच्या बाहेर जायचं नाही, काहीच नाही. आणि चांगले चांगले कपडे तर अजिबात घालायचे नाही. जेव्हा आपण दोघं कुठेतरी बाहेर जाऊ तेव्हाच कपाटातले कपडे काढायचे आणि कपडे घालायचे चांगले.
तू काय डोक्या बिक्या पडली का काय? मी घराच्या बाहेर जायचं नाही म्हणलं, मग खायचं काय आपण?
तुम्ही मला ते काही सांगायचं नाही, मी जेवढे सांगते ना तेवढंच, आणि मी जे सांगन तेच ऐकायचं.
हे काय कोणी सांगितलं काय तुला? हा मग
सांगितलं बिंगितलं काहीच नाही. हा, फक्त मी जेवढं सांगते ना तेवढं आता तुम्ही ऐकायचं.
अरे बाई, मी काय ताटा घालचं मांजर नाही होऊन राहणार तुझ्या. मला पर्याय आहेत मग कितकं बी.
पर्याय कसे पर्याय शोधतात तेच पाहते मी तुमच्याकडं.
हा मग
फक्त पर्याय शोधू, दाराच्या बाहेर पाऊल तर उचलून टाका तुम्ही, मग पाहते मी.
तू मला धाकात ठेवू नको, सांगून ठेव तुला.
धाका बिकात नाही, घ्यायचं पाणी हाताने. का इथं काऊन बसले?
गरम होत होतं घरात म्हणून जरा बाहेर येऊन बसलो हवेला.
मग घरात बसा ना.
रात्र गरम होत होतं म्हणून तर बाहेर येऊन बसलो म्हणतोय मी.
बाहेर जाऊ दिलं नाही म्हणून इथं येऊन बसले नाही का तुम्ही?
आता इथं बसल्यास काय प्रॉब्लेम आहे तुला?
घरात व्हा, घरात व्हा, पहिले घरात व्हा,
काय कटकट आहे भया बायाची, जाऊन दे ना घरात, बसू दे ना बाहेर.
व्हा घरात.
झाले काय तुला?
काय झालं नाही मला. ओ सरळ चला.
बायाने फार जगणं मुश्किल केलंय बा माझं.
काय म्हणले?
नाही तुला काही नाही.
असं हो. कुठे चालले?
ते गावात जाऊन येतो जरा.
काय गावामध्ये आता?
ते एक जणांनी बोलवलं होतं मला.
नाही नाही, काय नाही जायचं, कुठे नाही जायचं.
कुठं जायचं नाही?
नाही, काढा तो शर्ट काढा.
अगं तिथं महत्वाचं काम आहे, ते म्हणलं या पटकन.
कुठं जायचं नाही सांगितलं ना मी. मी सांगन ते तुम्ही ऐकायचं. कुठंच नाही जायचं.
मग जायचंच नाही बाहेर?
नाही नाही, जायचंय ना तुम्हाला तर बनियनवर जा, जा बनियनवर.
बन बनवर जाऊ मी असं गावात, मलाच कुठं जायचं नाही.
हा,
काय चाललंय काय कळा ना मला तुझं.
नका जाऊ ना मग. मी तेच तर सांगते जाऊ नका म्हणून.
एक दोन तीन चार.
अय श्याम्या, अरे काय तुला वाटत का नाही? तू खुशाला उघडा आलास.
काय करू भो, मग आयुष्य उघडं पडलंय आता. बायको आहे ना घराच्या बाहेर जाऊनच देत नाही कपडे घालून. ती म्हणजे जायचं तर बनेलवर जा. आता चार पाच दिवस राहिले भो घरात, कुठं घरात कोंडून राहू मी? म्हणलं भो बनेलवर तर बनेलवर चल भो आता.
<laughs> आयला वारकरी पुरा हसत असते ना तुला. बरं झालं बायकोनी पॅन्ट नाही काढून घेतली.
ए, असा सल्ला तर नको देऊ, नाही तर खरंच ती सुरखी आहे ना अंडरपेंडो बाहेर यायला लावीन मला चट्ट्या पाट्याच्या. काय सांगू तुला.
<laughs> तू चट्टपट्ट्याची घालतो काय?
गपना भो, कमून चौक आली तो. हा वैताग आला तुला सांगू झाल्या मला आहे ना ह्यो संसार नको नको झालाय तुला सांगतो. मी तर म्हणतो ना आता घटस्फोट घेऊन टाकीतो भो तिच्या संग. काय
<laughs> घटस्फोट घेतो?
हा मग काय ते
कशाला घेतो घटस्फोट? तुला एक सल्ला देऊ का?
सांग बरं.
तू हिमालयात जातो का मस्त गार हवेला?
हिमालयात?
हा मस्त झोपायचं. तिकडे गेला ना मस्त एकटा सदाशिव, मजा येत.
होय.
हा
अरे ह्यो सल्ला भारी आहे राव. बायकोचा वैताग नाही, गावाचा ताण नाही, कोणी नातेवाईक नाही, आपला जीव साधा शिव.
कुणाचा ताण नाही. तू गेला ना म्हणजे बरं होईल मला आपलं सुगंधाची.
काय म्हणलं?
कुठं काय म्हणलं, बायकोची तुझी पिढ जाईन, तिकडे गेल्यावर निवांत खाशीन तू, असं म्हणायचं होतं मला.
हा हिमालयात गेलो काय कोणी जीव लावी ते येड्या बाबा म्हणले तिथं काय हा संन्याशीच ना.
<laughs> बघ आता तिथं <laughs> संन्याशी मस्त हातपाय दाबून देतील तिकडं.
हा आणि मी तेच करतो, लय भारी आयडिया आहे. हा
कितीच्या गाडीने बस होतो?
बस होतो काय पायी पायीच निघतो आता संन्यासाला. हे गाव ते गाव, दरमजल दरमजल. हा
बरं झालं बा एकदाची पिढा गेली. चल आता जालिया तूच राहिलास.
ए माय माय ए माय बाहेर ये.
हो शामराव, काय हो?
वाढ माय काय असन तर.
अहो तुम्ही काय डोक्यावर बिक्यावर पडले काय? ही काय झुळी बिळी बांधून कुठे चालले? काय मागताय हे गावभर?
नाही माय, आता मी संन्याशी झालो, गाव सोडून चाललो, हिमालयात निघालो. आपली शेवटची भेट भेटून घे आणि काहीतरी दे.
तुम्ही आणि संन्यासी झाले, गावातले कुत्रे ऐकतील म्हणे हिमालयात चाललो. जा वा पटकन आवरून या घरी जाऊन.
माय असं नको बोलूस, हिमालयात निघालोय एक एक गाव सर करत, दे काहीतरी तेवढं शेवटची आठवण तुझी.
बाबा माझ्याकडे काहीच नाही, नाटकं बंद करावं शामराव. हे काय चालवलं हे असं?
ए माय दे.
तुम्ही शांत बसता का? जा बरं तुम्ही घरी पटकन आवरून ये. असलं काय घेऊन फिरू नका, लोक हसतील तुम्हाला गावातले.
अरे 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 समजा ना माईला. माय येतो परत नाही भेट आपली पुढच्या घरी. देव तुझं कल्याण करो.
शोधावं ह्यांना.
अ- आओ आओ ओ ऐका ना, अहो ऐका ना, ओ
मला संसार करणे नाही आता.
अहो ऐका ना, का गावामध्ये चव घालवायला लागले हो?
चव बी काय घालीत नाही मला आहे ना आता वैराग्य धारण करायचंय आणि मी आता हिमालयात निघालेलो आहे. मला अजिबात अडवू नको, मला त्या संसारात अजिबात त्रास राहिलेला नाहीये.
बरंच बाबा माझं चुकलं, बस झालं, पण चला घरी.
नाही घरी नाही आता.
अहो चुकलं हो.
माय माय कल्याण करेल तुझं देव.
अहो अहो ऐका ना, हो चुकलं माझं. हो हो अहो
माय हाय का कोणी? देव कल्याण करेल तुझं.
हो ऐका ना, मी काय म्हणते, चला मला पण यायचंय तुमच्या सोबत.
अगं तू काय माझ्यासोबत, तुझ्या मग चाललोय मी हिमालयात.
नाही ना अहो सात जन्माची गाठ बांधली हो आपली, मी कशी सोडेन तुम्हाला? मी नाही सोड.
सात जन्माची गाठ? अगं सात दिवस झाले तुम्हाला नको नको केलंय माझं आयुष्य. घरातून बाहेर पडून द्या ना, बाहेर बसून द्या ना. अगं बिना शर्टाचं गावात हिंडायला लावलं तो मला. नाही नाही त्याच्यापेक्षा आहे ना मी आता चाललो, आता आता अडवू नको.
अहो ऐका ना, नाही मी पण येणार आहे. अहो आपली सात जन्माची गाठ आहे हो, कसं सोडू मी तुम्हाला हो?
माय माय देव तुझं कल्याण कर. ऐक कुणी माय, जो देईल त्याचं भलं, जो न देईल त्याचंही भलं.
बाई कसा हा माणूस ऐके ना.
ए माय वाडग माय, देव तुझं कल्याण करेल.
घरी चला,
तू काय मला घाबरवला आली काय? हा
शिस्ती बोला आणि सांगते घरी चला,
घाबरत नसतो मी असं दांडा बिंडा पाहू ना. माझं ठरलंय म्हणजे ठरलंय, आता मी हिमालयात जाऊनच राहणार आहे. हा
घरी चला.
तू घरी जा, मला नाही यायचं घरी, मी चाललोय आता.
नक नक्की का?
हा हा मी चाललोय आता. अयो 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 मारू नको ना, मी जातो घरी, मी घरी जातो, मी घरी जातो, मी घरी जातो, मारू नको सुरख्या, मी घरी जातो.
घरी चला.